सेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
झाला का जोडीचा व्यवहार?
हा, जोडीचा झाला व्यवहार.
कसा केला व्यवहार आपण?
हे 59ला दिले दादा.
59ला व्यवहार केलेला आहे, 69ला व्यवहार केलेला आहे.
69ला. 69ला.
दाताला कसे होते दोघे?
दाताला एक सहा ते
दाताला एक साधा ते एक करदात आहेत.
एक
गॅरंटी वगैरे तुम्ही संपूर्ण दिली आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. आज आपण बाजारामध्ये किती जोड्या आलेले आहेत?
आता माझ्याजवळ 22 बैल आहे सगळे.
22 बैल आणलेले आहेत आज मित्रांनो, 22 बैल आणलेले आहेत.
हो, हे सकाळीच सकाळीच भवानी केली त्यांच्या.
पाहू शकता या ठिकाणी सकाळी व्यवहार झालेला आहे.
नाव सांगा, नाव सांगा.
बाबा नाव काय आपल्याला? नाव काय आपलं?
वसंत पर्वत सूर्यवंशी, सटाणा निरपूर.
कुठले आपण राहणार? सटाण्याचे आहेत आपण. बरोबर. मित्रांनो व्यवहार झालेला आहे. जोडी वगैरे चांगली होती, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण होतं. मार्के बशीचे मालक होते. यांनी किती रुपये बने दिले आता?
यांनी दिले 50,000 रुपये बरं.
50,000 रुपये दिलेले आहेत.
हा, बाकी लगेच देणार आहे.
आता बाकी कधी देणार आहेत मग? लगेच देणार आहेत आजच, म्हणजे रोख व्यवहार आहे आपल्याला.
लगेच मोबाईलवर मारता येते.
बरोबर. मित्रांनो रोख व्यवहार झालेला आहे. जोड्या एकदम अतिशय टॉप क्वालिटी आलेल्या आहेत आणि संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड्या मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या चांगल्या आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. बाजार चांगला भरलेला आहे मित्रांनो आजचा, पाहू शकता. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
या जोडीची 1.5 सांगतो दादा.
सांगायला 1,05,000 रुपये.
हा, टायरचे बैल आहे टायर.
आणि द्यायला मग टायरचे बैल संपूर्ण. कसे दाताला दोघी?
हे 80 85 पर्यंत देऊन
80-85 पर्यंत आपल्याला द्यायचे आहेत. दाताला कसे दोघे?
दाताला एकदम करतात तो.
दाताला एकदम करदात आहेत, तर टायराला चालू आहेत मित्रांनो.
टायर टायर दिले हो, ऊस तोडीवाले ते.
संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड्यात आज. ऊस तोडीचे बैल आलेले आहेत आज. ही जोडीचे
ही जोडीचे 1.10 सांग.
सांगायला 1,10,000 रुपये. कितीपर्यंत होतील ना फायनल?
द्यायला 1पर्यंत 95पर्यंत देऊन.
लाखा किंवा 95 पर्यंत होतील. हे बी दाताला कसे ते?
हो, एकदम कोरे.
दाताला ही कोरे आहेत. संपूर्ण कामाची जोडी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी. संपूर्ण ऊस तोडीच्या बैल आलेले आहेत या ठिकाणी. अतिशय टॉप क्वालिटीच्या जोड्या आहेत. हे जोडीचे
ही सहा ते एक करतात तो
एक सहा दात एक करदात आहेत. काय ऑफर आहे यांची?
यांचे 80,000 रुपये.
फक्त 80,000 रुपये आहेत. आणि द्यायला मग?
80 द्यायला देऊन टाकू 60 65 काय देऊन टाकू कमी जास्त.
द्यायला 2 4 60 65 पर्यंत होतील. हा मित्रांनो प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आहेत. या जोडीची शेड
प्युअर गावरान बैल आहे. ही 80,000ला आहे.
फक्त 80,000 रुपये आहेत. याच्यात पण कमी जास्त होणार आहेत.
हो, 80,000 होऊन जाईल कमी जास्त, कमी जास्त होऊन जाईल.
दाताला कसे आहेत माहिती दोघी? दाताला कसे सेड आहे?
दाताला पुरे होऊन जाईल.
दाताला पूर्ण आलेले आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हे सहा सहा ते दोघं, हे दोघं सहा सहा आहे.
हे दोघी सहा सहा जाते ते. बरोबर.
हे दोघं ही जोडी गेली 75,000 पर्यंत.
आणि जर ही जोडी घेतली तर फक्त 75ला फायनल येते. दाताला सहा सहा जाते मित्रांनो.
एकदम सारखे चिकन आहे.
यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. एकदम शिक्के जोडी मित्रांनो.
काही अडचण नाही.
या जोडीचे दिला गेला हा व्यवहार झालेला आहे जोडीचा.
ही जोडी दिली नाही. हा, 69ला दिली ना या बाबा.
या जोडीचा बरोबर. मित्रांनो या जोडीचा व्यवहार झालेला आहे सकाळी 69,000ला व्यवहार झालेला आहे. रोख कॅश व्यवहार झालेला आहे.
हा,
गॅरंटी संपूर्ण दिली त्यांनी. ही जोडीचे
ही जोडीचे सांगतो 75,000.
सांगायला 75,000 रुपये मित्रांनो. जोडी चांगली, कामाची गॅरंटी असलेली.
60,000 रुपयाला देऊन टाकू.
फक्त 60ला द्यायचे ते.
फक्त 60 लाख.
दाताला कसे सेट माहिती?
एकदम दाताला नवी
दाताला एकदम नवे आहेत. फुल गावा कामाची गॅरंटी असलेली जोडे मित्रांनो.
फुल काम फुल फुल.
बरोबर. या जोडीचे
हे जे 60,000 रुपये सांगतो.
सांगायला 60,000 रुपये आहेत. आणि द्यायला मग
याला 55 50 पर्यंत देऊन टाकू.
50-55 पर्यंत होतील हे बी.
हा,
मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. मस्त जोड्या आहेत, एकदम प्युअर गावरान जोड्या आहेत मित्रांनो.
प्युअर गावरान.
हे गोरे
हे बरं 7,000
ठीक आहे का? सहा सहा जाती ते.
हा, 30,000 रुपयाला प्युअर गावरान.
कसे हे सिंगलचं कसं आहे? फक्त 30,000ला या. बरोबर. आणि हे जोडीचे?
हे जोडीचे 55,000.
जोडीचे फक्त 55. हे दोघी सहा सहा जाती हे बी.
हा, एक चार एक सहा.
कामाला चालू ते बी.
या हे जो कामाला.
बरं, एक चार आणि एक सहा जाते का? बरोबर. मित्रांनो, जोड्या वगैरे चांगल्या क्वालिटीच्या आहेत मित्रांनो. संपूर्ण टायराचे बैल आलेले आहेत.
काही टाकून द्या तेवढे.
चांगला व्यवहार चांगला आहे मित्रांनो. आणि प्रत्येक वेळीच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, प्रॉपर दावा नसते मित्रांनो. तुम्ही कधी या, शनिवारचा बाजार असो, जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात.
नंबर माझा आहे.
तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
सांगा, 9823 11 13 44, शब्बीर दादा.
बरोबर. बरोबर. मित्रांनो, आपण मोबाईल नंबर तसा व्हिडिओच्या खाली पण टाकलेला असतो. एक नंबर व्यवहार आहे. तर जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. प्रॉपर दावा नसते मित्रांनो. चाळीसगाव बाजारामध्ये अतिशय चांगला व्यवहार आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या वेळी त्यांनी आणलेले आहेत मित्रांनो. आतापासून त्यांचे पूर्ण सीझन चालू होणार आहे आणि कंटिन्यू आता यांच्या दावणीला एकच नंबर जोड्या असणार आहेत. संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड्या मित्रांनो. आपण व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर टाकलेला असो, जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
हो, 9823 11 13 44, शब्बीर दादा.
बरोबर.